कुठे चालले मामा? मला हे रेणुका माता कमान किती द्यायची मग? ठीक आहे, ठीक आहे. रिक्षा ते रिक्षा. हॅलो, नमस्कार गाईज, AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. हॅलो, आज संडे होता, लोकांना सुट्टी असते, मला काम होतं आज जास्त. हाय भोसले अग्रजे, राम राम. जय महाराष्ट्र भावा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. उद्या शिवजयंती आहे, शिवजयंती आहे, तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. AryanGaikwadvlog तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रिक्षा येते बघा, रोपळेकर चौकातून समोर आलोय बघा, सिग्माकडे चाललोय. हॅलो, जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. नक्की नक्की उद्या सकाळी एक व्हिडिओ टाकतो मी. मला शिवाजीचं आपल्या क्रांती चौकात व्हिडिओ काढायचा होता पण नाही जमलं. हाय निलेश पाटील, हाय, नमस्कार भाऊ, नमस्कार. AryanGaikwadvlog मध्ये सहर्ष स्वागत तुझं. आपले 13K complete होत आहेत. धन्यवाद गाईज सपोर्ट असल्याबद्दल. 3 महिन्यात खूप मेहनत घेतली मी. 3000, 13,000, 13,000, 13K complete होत आहेत माझ्या युट्यूबला. आवाजच काफी माझा. नक्की नक्की 3K complete होतील आपले लवकर. हाय, दिसणार नाही मी. कुठून आहो भैया? मी छत्रपती संभाजीनगरचा आहे. हॅलो हॅलो, बघा थोडा थोडा लाईट चमकतोय माझ्या चेहऱ्यावर. आपला आवाजच काफी.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog सहर्ष स्वागत तुमचं. हॅलो मामा, आपल्यासोबत रिक्षावाले मामा, काय नाव? चव्हाण. जय सेवालाल. मग जय महाराष्ट्र आहे का चव्हाण? हा, मी तेच म्हणलो, जय महाराष्ट्र. तुम्ही ऐकलं असेल. हा, माझा आवाजच काफी लोकांना ऐकण्यासाठी. बघा, आपण दर्गा चौकात आहे. गर्दी बघा किती आहे, ट्रॅफिक. हॅलो हॅलो गाईज, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. आपले इंदुरकर कीर्तन पाठ फेमस आहे मामा.
हो.
हो, म्हणजे टाकले टाकले व्हिडिओ व्ह्यूज जातात आपल्याला, लाईक जातात आणि आपलं चॅनल यूट्यूबला 13,000 सबस्क्रायबर मला.
अच्छा.
चेहरा दिसणार नाही तुम्हाला माझा. हा, टोपी घातलेली मी.
हा.
हो. तुम्हाला कधी कधी दिसला पण असेल,
हा.
पण तुम्ही ओळखणार नाही आता.
हो का?
असं करतो मी, पहा, प्रत्येक व्हिडिओत असं करतो मी, असं जय महाराष्ट्र, असं लाईक करा, सबस्क्राईब करा, असं करतो.
हा.
फेमस आहे आपलं. बघा पब्लिक, पहा पब्लिक किती आहे. नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 13,000 कंप्लीट होत आहेत. 13, 12,800 झालेले माझे, 200 बाकी फक्त, शेवटचे 200 बाकी आहेत. नक्की 15,000 कंप्लीट करा लवकर लवकर. यूट्यूब फेमस आहे मी मामा, यूट्यूबला व्हिडिओ मध्ये चालू राहतो मी कंटिन्यू.
त्याचा फायदा काय?
फायदा मला पेमेंट चालू आहे 2-4 लाख रुपये महिना. फायदा फायदा मग आम्हाला फायदा माहित नाही यूट्यूबचा. लोक यूट्यूबहून करोडपती झालेले, लोक माहीतच नाही लोकांना. तर ते म्हणतात असं वरती खाली घ्यायचं, वरती खाली घ्यायचं. निलेश भाऊ, मी औरंगाबादचा आहे, छत्रपती संभाजीनगर. 151 जण लाईव्ह बघतायत मामा तुम्हाला, टोटल 15,000 जण. असं करा, राम राम करा, असं करा, हात दाखवा. चला, सिग्नल सुटलं. Hello public, hello YouTube public, जनता जनार्दन. आज खूप काम होतं. सकाळी 10:30 पासून घराच्या बाहेर होतो. तर सकाळी आता बघा संध्याकाळचे 9 वाजता आहेत. हॅलो, हाय, कोण कोण बघतंय? हाय पाठवा. बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. मला सिग्नल लागला वाटतं बरं. हॅलो हाय पब्लिक, हाय. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय मला लाईव्ह मध्ये. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हाय, बघा आपल्या पाठीमागे दोन बहिणी आहे आपल्या.
बघा, स्कूटीवरती म्हणजे एक लेडीज माझ्या देखत पडली, पण तिला उचलायला नाही गेलो मी, कारण तिचा नवरा होता सोबत आणि तिचं मुलं होते. स्कूटीवरून घसरली बिचारी आपल्या आकाशवाणी चौकात. मदत करायला जावा माणुसकी नात्याने, पण कसं आहे, गलत अर्थ नाही घेतला पाहिजे कोणी. माणुसकी ठेवा नक्की. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हाय बोला लागतं मामा. बघा, हे मामा आहे आपल्यासोबत, मामा आहे आपल्यासोबत. धन्यवाद, धन्यवाद. बघा, लेडीजला इतकी मेहनत करून बी इतके सबस्क्रायबर होत नाही. आपल्याला इतके सबस्क्रायबर 3 महिने झाले, फक्त 3 महिन्यात, 3 महिन्याची मेहनत आहे आपली. आपण इतकं पुढे गेलोय. 13,000 कंप्लीट होत आहेत आपले, 13,000, 13K. Hello, जय भीम. बघा, दर्ग्याचा सिग्नल आहे, दर्ग्याचा सिग्नल आहे. बघा, आता लाइटिंग दाखवतो तुम्हाला दर्ग्यातली. दर्गा आहे दर्गा, शानूर में दर्गा. बघा किती भारी नजारा आहे. नक्की या औरंगाबादला व्हिजिट करा एकदा. रोहन, हाय अर्चनताई, हाय दादा, मी माया बोलती मुंबईवरून. माया वासुदेव उमरे. बोला ताई, बोला माया ताई, बोला. जय भीम, जय भीम अर्चनताई, जय भीम. बघा किती भारी हिंदवी, हिंदवी. हॅलो, बोला माया ताई, बोला. मुंबईहून बोलताय. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. उद्या शिवजयंती आहे. शिवजयंती निमित्तानं व्हिडिओ टाकेल मी. अर्चनताई हॅलो, हाय. तुला बोललो नाही मी आज, ठीक आहे, घरी गेल्या नक्की बोलेल ताई. कॉल करतो मी तुला, कॉल करतो. बघा, क्लिअरिटी खूप आहे आपल्या मोबाईलला. 15,000 उगाच दिले की मी त्याला. रिक्षात आहे गाईज मी, रिक्षात आहे, रिक्षात, रिक्षात आहे, रिक्षात. जय भीम, जय भीम मायाताई. इंस्टाला नक्की, हीच आयडी माझी इंस्टाला, इंस्टाला फॉलो कर. तुझं चॅनल आहे का वासुदेव उमरे? तुझं चॅनल आहे का ताई, मायाताई? तुझं चॅनल आहे का युट्यूबला चॅनल आहे का? मी नक्की सपोर्ट करेल तुला. बघा, इथं शिवजयंतीचा काहीतरी कार्यक्रम दिसतोय, पण मला माहीत नाही. मी राहायला इथंच आहे जवळच. हॅलो, चॅनल आहे तुझं? मला इंस्टाला फॉलो कर मला. इंस्टा आयडी हीच आहे माझी, याच नावाने. नक्की इंस्टाला फॉलो कर मला आणि मला लिंक पाठव तुझ्या चॅनलची, कारण तुझं चॅनल मला दिसत नाही, फक्त वासुदेव उमरे दिसतंय. फक्त तुझं मिस्टरांचं नाव दिसतंय, वासुदेव उमरे. माया ताई, जय भीम. छान आहे नाव, नाव छान आहे माया.
माझे बाबा आहे. Okay okay. मला यूट्यूब इंस्टाला फॉलो करताय. मला लोक बोलतायत मामा, तुम्हाला वाटत असं नाही एकटा बडबड करतोय, पण मला चॅटिंग दिसते त्यांची. हॅलो हॅलो भाई, इंस्टाला फॉलो कर मला, इंस्टाग्रामला प्लीज फॉलो कर मला. माझी इंस्टा ID याच नावाने बघ, @AryanGaikwadvlog. नक्की मला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नक्की. आवाज येत नाही रिक्षामध्ये म्हणून मोठ्याने बोलतोय. ताजी स्ट्रॉबेरी, गोड स्ट्रॉबेरी. यूट्यूबला 13,000 कंप्लीट झालेले. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा नक्की. मागचा भाऊ आपल्याला हॉर्न देत होता. हॅलो, नक्की ताई, नक्की तुला सपोर्ट राहील माझा. तुझ्या मोठ्या भावाकडून तुला सपोर्ट राहील नक्की. वासुदेव उमरे, माया उमरे बोलताय ना आपण, तर नक्की तुला सपोर्ट राहील ताई मुंबईहून. मुंबईची जयपाल ताई पण ॲड आहे मला. अजून कोण ॲड खूप मला ॲड आहे ताई, सबस्क्रायबर खूप आहे. माझे व्हिडिओ बाहेरच्या देशातून, अमेरिका, USA, Indonesia. चेहरा फेमस नाही माझा, आवाज फेमस आहे ताई म्हणावं लागेल, पण इंदुरकर कीर्तन पाठ फेमस आहे माझे. बघा शिवजयंती तयारी आहे आपल्याकडं. मामा मोबाईल धरा असं 2 मिनिटं. चॅटिंग वाजते का तुम्हाला? 20 सुट्टी आहे का मामा? एक मिनिट, एक मिनिट. आहे का नाही? 100ची नोट आहे मामा.
द्या मग.
आहे सुट्टी?
द्या ना, असतील तर द्या 20.
20 नाही ना.
बरं, आणा लवकर.
हॅलो गाईज, मामाचे पैसे देतोय बघा, 100 रुपये दिले मामाकडे. तुम्ही पुढे चालले वाटतं देवळा चौकात. हॅलो हॅलो गाईज, देवळे रेणुका माता कमानपाशी आलोय मी. घराकडे रूमकडे जायचंय. आणि या भाऊनी पहा झेंडे लावलेले, झेंडे. उद्याची तयारी बघा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. हा चालेल चालेल, काही नाही. मामाने आपल्याला सोडलं इथपर्यंत, म्हणजे मामाने सोडलं आपल्याला इथपर्यंत रिक्षावाल्यांचे. धन्यवाद मामा, आभारी आहे खूप तुमचा. किती 30 घेतले का? 70 दिले तुम्ही वाटतं. नाही बरोबर आहे, बरोबर आहे. हा बरोबर, सॉरी सॉरी. ते नोट आहे ना 10ची दिसली मला. ठीक आहे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. कामाला गेला होता का भाऊ? नाही कामाला नव्हतो मी, मी पर्सनल कामासाठी गेलो होतो. बघा शिवजयंतीचं, जय महाराष्ट्र. भाऊचं शॉप आहे बघा.
नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. झेंडे बघता बघा. जय महाराष्ट्र. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल फॉलो करा. इन्स्टा ID हीच आहे. हॅलो. कामाला नाही, कामाला नव्हतं गेलो, पाहुण्याच्या घरी गेलो, पाहुण्याच्या घरी, नातेवाईकाकडे गेलो होतो ताई. हॅलो. ओके ओके, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. इन्स्टा ID हीच आहे. माया ते गेले का? हॅलो. बघा बॅग बिग लटकून. गरमी खूप होती, गरमी खूप होती, गरमी. हाय. हॅलो. कुत्र्याला लागते. हॅलो. विठ्ठल भाऊचं बंद झालं वाटतं, चालू आहे. राम राम विठ्ठल भाऊ. हे बघा, हे आपलं भाऊचं आहे, विठ्ठल भाऊ. विठ्ठल काय नाव आहे आडनाव? भाले. हा, हे भाऊ आहे बघा, विठ्ठल भाऊ, ओम श्री साई टी हाऊस. विठ्ठल भाऊ आहे आपले. यांना नक्की यांच्या चहाच्या याला व्हिजिट करा. हे बघा, हे आपले विठ्ठल भाऊ आहे. नमस्कार. बघा विठ्ठल भाऊ चहा खूप भारी बनवतात ते. चहा नका पाहू आता, गायचे पल्लेली. हे बघा विठ्ठल भाऊ म्हणजे चहा खूप फेमस आहे यांचा. रेणुका माता कमानपाशी. तुम्ही कधी जर औरंगाबादला आले तर नक्की इथं या. रुद्रा केक शॉपच्या समोरच आहे किंवा मग MMH एंटरप्राईजच्या समोर आहे. हां हां, कोणतं? JK मेडिकलच्या समोर आहे विठ्ठल भाऊ. म्हणजे फेमस चहा आहे. त्यांना म्हणलो की तुमचं टी शर्ट द्या मला. आता ह्या टी शर्ट मला गिफ्ट दिलेला आहे, दाखवू तुम्हाला.
हा टी शर्ट मला गिफ्ट दिला आहे भाऊ. प्रियंका नाव दिसते का? प्रियंका एंटरप्राइजेस काहीतरी. हे नगरचं सगळ्यात मोठं शोरूम आहे, जे आपलं भांडे वगैरे भेटते का बाथरूमचे, टॉयलेटचे, ते सगळ्यात मोठं डिस्ट्रीब्युटर आहे नगर जिल्ह्यात. जेवण केव्हा करणार आहे? जेवण करणार आहे ताई मी एक 9:30ला करणार आहे, 9:30ला करणार आहे. लाईव्ह यायचं कारण असं आहे की मी आज खूप दमलेलो आहे, काम खूप झालं आज, दगदग लय झाली. आणि विठ्ठल भाऊकडे चहा घ्यायला यायचं होतं पण जमलं नाही. हा एक भाऊ आहे आपला. असं कर, राम राम कर. तुला यूट्यूबला 13,000 लोक पाहू राहिले. किती? हा, हे बोलू राहिले का? विठ्ठल भाऊ, नक्की शर्टचं काम करा माझं, कारण हे प्रियंकावाल्यानी शर्ट 3000 होते का तेव्हा दिलं, आता मला 13,000 आहे. 13,000 किती झाले? स्पेशल चहा आहे बा विठ्ठल भाऊकडे, स्पेशल चहा आहे. आता बंद करायचा टाइम झाला आहे. हा, दमन दमन इकडं मध्ये घ्यायचं आहे का आता?
हो ना.
बंद करायचा टाइम झाला आहे काहीच. नक्की उद्या चालू असला का तुम्हाला गर्दी दाखवतो. गर्दी पाहून सांगा. कप खूप आहे त्यांच्याकडे, कप सगळं भेटतं त्यांच्याकडं. आणि लाईव्ह चालू, लाईव्ह. हॅलो, चला बाय गाईस. घरी जायचं आहे आता, रूमवर जायचं आहे. रूमचा नजारा दाखवत नाही मी, कारण तुम्ही घरी येता माझ्या जेवण करायला. चला बाय. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इन्स्टा ID हीच आहे, नक्की इन्स्टाला पण प्लीज फॉलो करा. बाय.